ओमराजे निंबाळकर आपलं बनवले. ओम दादा, तुम आगे बढ़ो.
अरे हम आगे बढ़ चुके हैं, हम किधर पीछे हैं, आगे बढ़ चुके हैं. लोकसभा सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीस ह्या निवडणुकीच्या निमित्तानं येणाऱ्या सात तारखेला आपल्याला जो काही निर्णय घ्यायचा आहे त्याच्या अनुषंगानं या प्रचार सभेचं आयोजन आपण या ठिकाणी केलं. या प्रचार सभेला उपस्थित असलेले भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आमचे मित्र सन्माननीय धीरज भैया पाटील साहेब, सन्माननीय मधुकररावजी चव्हाण साहेबांचे नातू बाबूराव चव्हाण साहेबांचे सुपुत्र, प्रदेश काँग्रेस कमिटीचे युवकचे सदस्य आमचे मित्र सन्माननीय अभिजितजी चव्हाण साहेब, मंचावर उपस्थित असलेले, खरं सत्यवान भाऊची सभा ऐकणं म्हणजे एक पर्वणी असती, पण आता गडबडीमुळे काय भाऊची सभा ऐकता येईना गेलंय. भाऊ जरा पुढच्या गावात किंवा ही संपल्यावर जरा थोडं दोन चार रटा हाणूनच या. सत्यवान भाऊजी सुरू असे सन्माननीय साधू मुळे, सन्माननीय लक्ष्मण तात्या शिंदे, सन्माननीय दगडूजी शिंदे, बाबासाहेबजी देवकते, उत्तम पाटील, आप्पारावजी लोखंडे, खंडेरावजी शिंदे, सुजितजी अंगेरगीकर, दादा चौधरी, उमेशजी खांडेकर, अनिलजी निर्मळे, बाबू सांगवे, बाबा इंगळे, शिवाजी देशमुख, शाहूराव लोखंडे, नागनाथ शिंदे, उत्तम देवकते, कालिदास सुरवसे, भारत पाटील, महादेव पवार, श्याम माळी, त्याचबरोबर अनिलजी देशमुख, संजयजी भोसले, आपल्या उत्तर पश्चिम मतदारसंघाचे मुंबईचे संपर्क प्रमुख दिलीपजी माने, आपल्या महिला तालुका अध्यक्ष सुरेखा मुळे, त्याचबरोबर शिवाजी गायकवाड, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले या भागातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, जिथपर्यंत माझा आवाज जातोय तिथपर्यंत घराघरातून ऐकणाऱ्या माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, कुणाची सभा झाली का इथं ह्याच्या आधी? ह्याच्या आधी बी झालेली नाही, पुढे बी होणार नाही, पण अशी खुद्दार माणसाची सभा तुम्हाला कधी बघायला मिळणार नाही. आज ह्या सभेला संबोधित करत असताना मला आपल्या सगळ्याला आता काही अंशी निवडणूक आता ठरली आहे. काही दिवस त्यांना उमेदवार ठरवायला लागले. आठ आठ आमदाराची ताकद आहे, तीन तीन पक्ष आहेत, शेवटचं इंजिन सुद्धा सोबत घेतलंय. आता काय कुणा